जय श्रीकृष्णा, मी जयश्री आपल्या सगळ्यांचं RadhaKrishna Marathi Vlogsमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहेत. आणि कृषी कन्येला तुम्ही खूप खूप भरभरून साथ दिली, त्यामुळं आपली यूट्यूब फॅमिली दोन लाखाचे घरात गेली आहे आणि लवकरच आपण दहा लाख फॅमिली मेंबर्स बनूया आपले. तर त्यासाठी खूप खूप आशीर्वाद पाहिजे मला तुमचा, तर तो आशीर्वाद भरभरून द्या, असाच पाठिंबा द्या. आणि हे बघा, आता मी बसलेली कुठे आहे, भोपळ्याच्या वावरामध्ये. आणि या भोपळ्याला खूप सुंदर अशा कळ्या पण लागलेल्या आहेत. आणि आंतरपीक जोपर्यंत भोपळे सुरू होत नाही त्या तोपर्यंत याच्यामध्ये कोथिंबीर लावलेली आहे. आणि अनवा नको असलेलं गवत आवर्जून उगतं. आणि हे रेन पाईपवरती लावलेली आहेत. तर दाखवा आधी ती किती छान आली बघा आमची कोथिंबीर, भोपळे. आणि पलीकडे शेपू टाकलेला आहे. मी नेहमी सांगत असते एकच पीक भरभरून नाही टाकायचंय, कारण मार्केट आपल्या हातात नसतं. कधी एकाला भाव असतो तर कधी दुसरा, कधी कोथिंबीरला असतो, कधी शेपूला असतो. त्यामुळे जर आपण डिवाइड केलं तर आपल्याला एक मार्केट तरी सापडतं आणि बॅलन्स राहतं, एकदम डोक्यावर पडत नाही मग. तर त्यासाठी जसं गाडीवर हेल्मेट वापरतो तसं आप सुरक्षिततेसाठी तसं शेतात पण प्लॅनिंग करायचं असतं. त्या प्लॅनिंगनुसार जर काम केलं तर कधी रिवर्स येत नाही. आणि आता आमची तिकडं बघा भेंडी आहे, ती पण ठिबकवरती लावलेली, पलीकडे गहू दिसतोय तो पण. तर असं आमचं शेतामध्ये ज्वारी, अं, मेथीची भाजी वगैरे असं आम्ही अल्टरनेटमध्ये घेत असतो. तर आता भेंडी तोडायला जायचे. पहिले आम्ही भेंडी कशी होती तर ती भेंडी बघूया आता ती लास्ट.
आणि हे आमचं भोपळ्याचं वावर आहे आणि या भोपळ्याच्या वावरामध्ये आंतरपीक आम्ही कोथिंबीर आणि शेपू टाकलायत. आणि आईची साडी घातली मी नवी आज, आईला माहितीच नाही आहे. इकडं हौद भरायचं होतं त्यामुळं मी लगेच आली बाहेर आणि केली. आणि ही मी फक्त घालून बघत होती, पण आता वाटतंय चला आज एक व्हिडिओ बनवूनच घेऊया याच्यावरती.
तिकडनं बघा त्यांनी धरलेले. तर
आणि तिकडून योगेशनी पाईप धरलात आणि इकडनं पाईप एकदा हौद भरून घेतला म्हणजे दिवसभर ढोरांची आबादानी होऊन जाते.
आता उभं
आणि दुसऱ्या विहिरीतून पाणी ह्या विहिरीत आणलेलं आहे. ते हौद भरल्यानंतर लगेच बंद करून टाकलं, कारण पाणी वाया जातं. आणि आता हे पाणी इथं जमा होईल आणि इथूनच मग आमच्या ठिबक आणि रेन पाईपनी डिस्ट्रीब्यूट होईल दुसऱ्या शेतामध्ये. भेंडी लावलेली तिकडं आणि तिकडं मेथी चालू आहे तर त्यामध्ये. तर असा सगळा प्रोग्राम आमचा सुरू आहे. आणि पाणी म्हटल्यावर मला भारी आवडतं खेळायला. आणि इथं थोडासा वेळ होता, नंतर योगेश म्हणे आज तिकडं जायचं आहे, तर म्हटलं चला शेण पण फेकून देऊया. आणि परत एकदा आईच्या नव्या साडीची मला आठवणच राहिली नाही. आत्ता व्हिडिओ करताना लक्षात आलं की आता आता आईचे भरपूर बोलणेपणा, कारण शेण किती पण जपून काढलं तरी त्याला वास लागल्याशिवाय राहत नाही. तर जाऊया खाऊया बोलणे थोडेसे, पण पटकन आवरून घ्यायचं आता. आणि इथून आम्हाला भेंडी आणायला पण जायचं होतं, भाजीला काहीच नाही उद्या. तर भेंड्या पण त्यांच्या संपत आलेल्या आहेत वानोळा. आणि आमची भेंडी अजून बघितली ना तुम्ही, लवकरच सुरू होणार आहे, पण तोपर्यंत पाहिजे तर मग घेऊन येऊया. आणि आता गोठ्यातलं पण आवरा सावर झालेली ते एकदम स्वच्छ, सूर्यप्रकाश पण एकदम आमच्याकडं भरभरून असतो. आणि आता उन्हाळा हळूहळू पुढे सरकवतोय, तर त्यामुळं अजून जास्त ऊन पडणार आता. आणि ह्या वर्षीचा उन्हाळा असं वाटतंय आम्हाला गावाकडे की भरपूर कडक जाणार आहेत, कारण आत्ताच इतकं ऊन पडतंय तर नेमका उन्हाळा सुरू झाला तेव्हा काय होणार आहेत. आणि हे सगळं आवरून तिकडं भाजी काढायला पण आल्यात सगळ्या, तर त्यांना पाणी पाहिजेत. हे आमचं शेतातलं घर आहे, आता आम्ही गावात राहतो, पण आमचं सगळं वास्तव्य जसंच तसं आहे तिथं, दिवसभर इथलं इथूनच चालतं. आता हंडा भरून मी घेऊन चालली आहे तिकडं आणि बरंच लांब अंतर आहेत. तर हे बघा ते तिकडं दिसत आहेत ना बारीकशे लाल आहेत तिकडं. तर असं करत करत आलो आणि नंतर मग आता इथून चढायला आहेत, वांड पडता पडता वाचलं, कारण ही फक्त आणि खाली बघून पण चालायचं आहे, कारण ठिबकच्या नळ्या पसरवलेल्या आहेत आणि एक जर मोडली ना तर हे होतं. आणि इथं भांडं पडता पडता वाचायला आलं होतं, पण एवढ्या वर्षाची प्रॅक्टिस आहे, भांडं बिलकुल पडू दिलं नाही, थोडंसं ही सगळं नक्की.
इथं ठेवायचं.
आणि आता मेथीच्या शेतात आली आहेत मी इथं, आणि इथं आता जेवण वगैरे करायचं तर इथं नाही ठेवायचं म्हणे, पुढे ये जरा, कारण इथला पसारा त्यांनी तिकडं घेतलाय.
पाणी आणायचं प्यायला ग्लास.
आणि अजून आज तर आम्ही इतकं लवकर सकाळी शेतात आलो, ते न्याहारी पण नाही झाली आहेत आमची, अजून ती पण बाकी आहेत.
पाणी आणूच तर ताण लागली आम्हाला. किती लांबून आणलं दाखव कुठे
आणि आता सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि दहा वाजता बघा किती सुंदर असं वातावरण दिसतंय. गहू आलाय तिकडं, इकडं मेथी काढायचं काम सुरू आहे आणि आमची मेथी अजून आटपत नाही. आता हे आटपत नाही तर शेपू आणि कोथिंबीर लगेच सुरू होणार आहेत.
पाणी प्यायचं आई?
तर पाणी आणून आम्हालाच ताण लागली आणेपर्यंत.
आई
आता पाणी देऊया सगळ्यांना आणि नंतर आम्हाला जायचंय. कुठं जायचंय मला आणि आदितीला बघूयात. तर अशा याच्यामधनं त्यांना पाणी पाजलं सगळ्यांना आणि नंतर मला जायचं तिकडं. आणि असं भारी वातावरण ना सध्या गावाकडं, एकदम सुंदर दिसते.
हे त्याच्यावर चढायचं राहिलं.
आणि हाच कडीपत्त्याचं झाड आहे, त्यावर मी चढून कडीपत्ता तोडला आणि तो व्हिडिओ तुम्हाला भारी आवडला. आणि अडचणीतून रस्ता काढत बाहेर निघालीत मी आता आणि पोहोचली तिथं पाहिजे.
तर आपण आता बघा नुसत्या काड्या उभ्या राहिल्यात. म्हणजे सगळ्यांचे जसे तरुण रूप असतं, म्हातारं बी असतं का, मग ते झाडं असो की माणूस असो, बघा किती छान होती पहिली भेंडी आणि आता नुसत्या काड्या आहेत. त्या काड्यांना पण भेंड्या आहेत बरं का. कशात दाखवतो तुम्हाला. पहले हम लोगों ने जो भिंडी देखी थी हरी भरी थी, बहुत सारी थी, उसमें फ्लावर्स थे, ढेर सारे पत्ते थे. अभी देखो पूरे पत्ते झड़ चुके हैं. जैसे कोई यंग दिखता है तो ओल्ड भी दिखता है, तो उसी तरह से आप देख सकते हो ये पूरे के पूरे लकड़ियाँ जैसे खड़ी दिख रही है, लेकिन फिर भी इसमें भिंडी है देखो, और वो भी बहुत सारी निकलती है. हम लोग नहीं छोड़ते जब तक पूरी तरह से वो सूख ना जाए. काय झालं?
काल आली सारा.
आणि पोरं व काल आहेत मग घरी.
चांगलं स्थळ भेटलं, किती मजा करते. अशी जाडी सोबत घेतला असतं ते कोण सांगा.
आमचं एकीच वाढत आणि एकीच कमी करत असं चालू आहे आमच्या घरात.
<laughs> मी दोन्ही करते, दोन्ही करते मी.
हा
ए क्रॉस आहे का हो?
एक झाली का?
चांगली येई ना ते
अहो ते उलटे आणले असं तिनं मग.
उलटे घातले असं तुम्ही बरोबर घाला ना.
ही खरबडी जागा का वरून घाला ना खाली
उलटे घातले तुम्ही ते.
बरोबर ना, उलटे वरूनच घातली खरबडे
नाही नाही खाली घाला अशी.
अशी का. आणि इतकी सुंदर दिसते ना, आणि काम बी जास्त करत.
बरं जेवणाचं म्हणा, जेवण कमी करतो त्यांना काही होईना.
आणखीन डोळ्याखाली काळा येईन आणि केस गळती. तुम्ही जर बिना याचं केलं ना, मी ह्या असं करता केस गळत्या, हो डोळ्याखाली काळं हाडं ठिसूळ होत्या तुम्ही जर बिना खाणं पिणं कम बंद केलं. चला आता गोज ग्लोव्ह भेटले आपल्याला, फटाफट भेंडी तोडता येते बघा, भारी ना. आणि हे ग्लोव्ह जर नसले ना तर जास्त दिवस आपण भेंडी नाही तोडू शकत, कारण भेंडी जर अशी बिना ग्लोव्हची तोडली तर त्याच्यामध्ये रक्त फुटूस तर त्रास होतो. असं करा दे बंद कर. पण जेव्हा हिरवीगार भेंडी असते ना खूप पानं, त्यावेळेस इकडून इकडे जाता नाही येत, कारण ते जर अंगाला लागलं ना लय खाज येते. आता आपण एक फायदा झाला, इकडून इकडं पण फिरू शकतोय, बरोबर ना वहिनी? हम्म. आणि भेंड्या पण लगेच सापडताय, विसरायचं कामच नाही. आणि अशा बुडात पण भेंड्या असतात बरं का खूप जास्त, आणि त्या जड भरतात. भेंडी फ्राय कोणाकोणाला आवडतं?
मला
मला तर लय आवडतं. <laughs> कृष्णाला, आधीला बिलकुल नाही आवडत.
आवडतं.
नाही
आवडतं. दीदीला नाही आवडत.
दीदी प्रांजलला भेंडी का आवडत नाही माहिती का? आमच्याकडे भेंड्या अशा असतात, एकदा आला का दुसरा भाजीपालाच नव्हता, भेंडी भेंडी भेंडीच केली, तिच्या डोक्यात बसली आता. असं असतं शेतकऱ्याच्या घरात काय, एकदा जे पिकलं ना तेच रोज ताटात. आता उभी.
पण मुली मोठा झाला सूट भेटते काय नाही तुम्हाला दिवसभर व्हिडिओ करून रात्री जावं लागत. पण ही भेंडी लई निब्बर आहे हो, खायला बी ना अशी. हा, आणि एक ताजी केली तर ठीक आहे, दुसऱ्या दिवशीची मग ती लगेच ते फकाळ्या त्या. नाही पण पैसे कमवून दिले ना. तुम्हाला सगळ्याला सांगायला मला खूप आनंद होतोय. आमच्या भेंडीचं बी एवढं काही चांगलं नाही निघालं या, पण या एवढ्या वावरात किती लाख झाले? तीन लाख रुपये झाले. भारी ना. आणि त्याचं सगळं श्रेय या दोघींना जातं, कारण ते एवढ्या भेंड्या रोज त्यांनी तोडल्या दर तीन चार दिवसाला. तो अभी हम लोग ये भिंडी तोड़ रहे हैं क्योंकि इसको हम लोगों के लिए बस खाने के लिए चाहिए, लेकिन आपको पता है ये पूरा भिंडी का खेत है, इसमें दिख रही है उतनी भिंडी ये तीन लाख के ऊपर हो चुके हैं और उसका से इन दोनों को जाता है क्योंकि इन दोनों ने पूरा तोड़ा है और वो भी पर डे तीन सौ रुपये के हाजिरी में और मालिक को तीन लाख मिले. इसीलिए वा बोलते हैं ना, वावर है तो पावर है. इस इसका जवाब आपको मिलेगा यहाँ पे. यदि आप लोग थोड़ा सा ही सही खेत ले लेते हो तो आपको बहुत सारा प्रॉफिट हो सकता है. इसीलिए खुद अपने खेतों में काम करने की कोशिश करो, जितनी भी हो, इससे आपका फायदा ही होगा. अरे देखो कितनी सारी भेंडियां नीचे लगी. बंद. या भेंडीचे दिसतीयेत अशी आडूमाडू, पण झालेत भावात सापडल्यामुळं तीन लाख रुपये झाले आणि तोडणाऱ्याला तीनशे रुपये रोज मिळतो. तर आपण शेतकऱ्यांनी, आपण म्हणतो ना वावर आहे तर पावर आहे, अशी वावराची ताकद असते बघा, पावर असते. तर जेवढं आहे तेवढं आपल्याच शेतात काम करण्याचा प्रयत्न करा. आणि मी सांगत असते ना नेहमी, एकच पीक खूप नाही लावायचं, बदलून बदलून लावायचं. त्याने काय होतं, एका पिकाला भाव असला आणि एकाला नसला तरी तुम्ही एकदम धोक्यात नाही येत, तुमचं काही जास्त नुकसान नाही होत. आणि जर दोन्हीला भाव आला तर चांगलंच आहे. आणि असं होत नाही पण एक खट्टी सगळ्याचाच भाव जातो. आधी तुझं बोट येतंय कॅमेरा
याच्यात नाही येते.
दिसतं ते पांढरं पांढरं. आता पुढचं घे. अर्धा एकर असो, एक एकर असो, त्याच्यामध्ये जर तुम्ही दहा दहा गुंठ्यांमध्ये जर तुमचं प्लॅन केलं तर एकदम भारी होईल. मार्केटवरती पण भर द्या, तुमचं मार्केट जवळ कुठं चांगलं आहे, तुम्हाला उगवलेल्या पिकाला मेहनतीला योग्य मा-, मार्केट भेटतेत का, योग्य पैसे भेटतेत का ते चेक करा. आसपासचे शेतकरी मिळून सनी एखादी गाडी करून तुम्ही दुसऱ्या चांगल्या मोठ्या मार्केटला पण नेऊ शकता. पण आधी ना चौकशी करा, म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही. एकदा माल घेऊन गेला ना आपला माल वापस आणता नाही येत, तिकडंच खपवावा लागतो. आणि आपल्या पिकाला आपण पण भाव ठरवू नाही शकत. प्रत्येक गोष्टीवर एम आर पी लिहिलेली असती, पण आपल्या शेतकऱ्यांच्या एकाही भा पिका मालावरती एम आर पी नसती. त्यामुळं सगळं सावधपणे करायचं असतं आधीच, नंतर पश्चाताप होण्याची वेळ येऊनच द्यायची नाही, बरोबर ना? तर अशा पद्धतीनं कॅरेट भरून ठेवायचे. आम्हाला फक्त खाण्यासाठीच घ्यायला आलो होतो आम्ही वानोळा, आणि यांनी असे तोडून ठेवलेले कॅरेटचे कॅरेट निघतात बघा खूप सगळे. घाम आलात पूर्ण हाताला. तर आपण जाऊया आता, आपल्याला भेंड्या भेटल्या, डब्यांना पाहिजे होत्या मुलांना. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे. तो ग्लोव्स निकालते ही उसमें पसीना पसीना हो गया है, तब भी भी हम लोगों ने फिर भी खाने के लिए भिंडी तोड़ी है थोड़ी सी उसमें भी, और इसमें बहुत सारी खुजली आती है. और अभी हम लोगों ने तो तोड़ ली खाने को, और ये ऐसे कैरेट भर भर के रखे जाते हैं और फिर मार्केट को जाते हैं. तो इसी तरह से हम लोगों का काम चलता रहता है. आपको अच्छी की वीडियो थोड़ी भी अच्छी लगी तो लाइक ज़रूर करें, चैनल पे पहली बार आए तो सब्सक्राइब करना ना भूलिए. तो फिर मिलते हैं नए नए अच्छी वीडियो के साथ, तब तक के लिए राधे राधे.
आठ.
चालूच गेला.
हम्म,
बाराला येऊन
<laughs>
हम्म, तुया
पावणे चार.
आया आया अंगत पंगत
आमच्या पिशवी सगळं दिली पिशवी आज दरवेळेस म्हणलं बाई सारखी भेंडी सारखी
जेवायला, वनभोजन, ज्वारीची भाकरी, आधील पोळी पाहिजे भाकर पाहिजे, तिळाची चटणी.
पोळी.
आमच्या आदूला तर ऊन लागायला लागलं लगे.
तिला भाकर दे.
करडीची भाजी आणली, अजून काळ्या मसाल्याचं वांग भारी आहेत ना. चमचा विसरला वाटतं. मसाला हम्म.
मग बाई कोणतरी जुगाड दीड हजार नेली काल परवा
ए आजीला वांग नको. आजीच नाही देतात.
हम्म.
याच्यात ठेवा.
भारी ना.
हम्म.
हम्म.
हा.
आजीला भाकर ठेवायला देते.
आणि अजून पण आम्ही भाज्या केल्यात. तू घे बरं आणि
आधी मला दे ना वाढून, मी बसते ना मग. नाही आवडत कढीची भाजी आणि मेथीची भाजी दे मला.
नाही गं.
हे बघा, आधी नेऊन दे आजीला.
पाणी तांबे तिथे.
पाण्यास तांब्या बिरी हातात. हे तुम्हाला देऊ ना.
राडा घातला तिच्या.
चालेल योगेश.
जेवण.
बस. याच्यात काय ते वाटीत मेथीची भाजी देऊ द्या.